हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अनामिक स्पर्श. रात्रीचं शहर झोपलेलं होतं. रस्त्यावर थोडं पावसाचं पाणी साचलं होतं आणि गल्ल्यांच्या दिव्याखाली काही जुन्या आठवणी चमकत होत्या. त्या दिवशी ती, अन्विता, खूप काही बोलूनही काही न बोललेलीच राहिली. आणि तो सिद्धार्थ नेहमीप्रमाणे शांत हसत उभा होता. जणू काही त्यांचं सगळं उत्तर त्या हसण्यात होतं. ती त्याला म्हणाली होती, "सिद्धार्थ, आपलं नातं नक्की काय आहे?" आणि तो फक्त इतकंच म्हणाला होता, "ते जे तुला कधीच मान्य नव्हतं, पण माझ्यासाठी तेच माझं आयुष्य आहे." त्या एका वाक्याने तिचं आयुष्य उलटलं. अन्विता एका मोठ्या जाहिरात कंपनीत क्रिएटिव्ह डायरेक्टर होती. ती बुद्धिमान, आत्मविश्वासी आणि थोडीशी कठोर स्वभावाची. सिद्धार्थ मात्र त्याच ऑफिसमध्ये फ्रीलान्स फोटोग्राफर म्हणून येत असे. बिनधास्त, शांत, पण नजरेत काहीतरी रहस्य असलेला. पहिल्या दिवशी जेव्हा तो तिच्या केबिनमध्ये आला, तेव्हा ती फाईल्स तपासत होती. "मॅम, फोटो अपलोड केलेत," असं म्हणत त्याने कॅमेरा ठेवला. ती डोळे वर करून त्याच्याकडे पाहते. त्याच्या चेहऱ्यावर थोडं अस्ताव्यस्त केस, पण नजर मात्र स्थिर आणि अर्थपूर्ण. "तू फ्रीलान्सर आहेस का?" ती विचारते. "हो, पण काही नातं कायमचं असतं, कामाचं असो वा कोणाचं," तो हलकं हसून म्हणतो. ती काही बोलली नाही, पण त्या वाक्याने तिच्या मनात काहीतरी हललं. पावसाळ्याचे दिवस आले. ऑफिसमध्ये उशिरापर्यंत प्रोजेक्टचं काम सुरू होतं. दोघे एकटेच उरत असत. त्या रात्री ती बाहेर पडताना पाहते. पाऊस मुसळधार पडतोय. सिद्धार्थने आपला जॅकेट तिच्या अंगावर टाकला. "तुझं सगळं व्यवस्थित असतं, पण हे पावसाचं नियोजन नाही ना?" तो म्हणाला. ती हसली. त्या हसण्यात पहिल्यांदा काहीतरी सैल झालं. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसमध्ये नाही आला. ती विचारात पडली. नंतर कळलं, त्याची आई आजारी आहे. ती पहिल्यांदाच ऑफिसच्या बाहेर स्वतःहून त्याला भेटायला गेली. तिथे तिने पहिल्यांदा त्याचा वेगळा चेहरा पाहिला. जबाबदार, भावनिक आणि एकाकी. त्या दिवशी ती त्याच्या स्वयंपाकघरात चहा करत होती आणि तो म्हणाला, "तू खूप सुंदर दिसतेस. विशेष काही घातलेलं नाहीस तरीही." ती काही बोलली नाही, पण चहाचा कप थरथरला. काळ पुढे सरकत गेला. त्यांचं नातं वाढत गेलं, पण नावाचं झालं नाही. ती म्हणायची, "आपण फक्त चांगले मित्र." तो काहीच बोलायचा नाही, फक्त तिच्याकडे बघत राहायचा.
एके रात्री तो म्हणाला, "तुला माहिती आहे, मला तुझ्यावर प्रेम आहे." ती थोडं थांबली आणि म्हणाली, "सिद्धार्थ, मी प्रेमावर विश्वास ठेवत नाही." "मग मी ठेवतो. दोघांनी एकाच गोष्टीवर विश्वास ठेवला तर ते खूप साधं होईल." ती काही बोलली नाही, पण त्या रात्री झोप लागली नाही. कंपनीमध्ये एक मोठा क्लायंट प्रोजेक्ट आला. अन्विता त्या प्रोजेक्टच्या प्रमुख होती. पण त्या क्लायंटसोबत तिच्या कॉलेज फ्रेंड अद्वैतची ओळख होती. अद्वैत परत तिच्या आयुष्यात आला आणि सिद्धार्थ मात्र दूर गेल्यासारखा झाला. ती समजावण्याचा प्रयत्न करत होती, "सिद्धार्थ, तो फक्त जुना मित्र आहे." तो फक्त म्हणाला, "मी काही तुझं नाव मागितलेलं नाही, पण माझी जागा तरी कायम तुझ्या मनात राहू दे." त्या वाक्यानं तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती एके दिवशी त्याला भेटायला गेली. पाऊस पुन्हा सुरू होता. तो छपराखाली उभा होता, कॅमेरा हातात घेतलेला. "तू पुन्हा आलीस?" तो विचारतो. "हो. विचारायचं होतं, आपलं नातं नक्की काय आहे?" तो हसतो, हलकं हसू, पण आत खोल अर्थ असलेलं. "ते, जे तुला कधीच मान्य नव्हतं," तो म्हणाला, "पण माझ्यासाठी तेच आयुष्य आहे." ती काही बोलली नाही, फक्त पावसाच्या सरीत उभी राहिली. त्याने तिचा चेहरा हलक्या हाताने पुसला आणि कॅमेऱ्यातून तिचा फोटो घेतला. तो फोटो तिच्या आयुष्यातलं शेवटचं स्मरण बनला. सिद्धार्थ परदेशात गेला. संपर्क तुटला. एक वर्षानंतर अन्विता एका फोटो एक्झिबिशनमध्ये गेली. भिंतीवर तिचा फोटो होता, त्या रात्रीचा जेव्हा तिने विचारलं होतं, आपलं नातं काय आहे? फोटोखाली फक्त एक कॅप्शन होतं, अननेम्ड बट इटर्नल. ती रडली, पण त्या अश्रूंमध्ये तिला पहिल्यांदाच शांती मिळाली. कधी कधी काही नाती नावाशिवाय पूर्ण होतात. त्या नात्याला प्रेम म्हणतात की अपराध, हे ठरवायचं नसतं, ते फक्त जगायचं असतं. सिद्धार्थ आणि अन्विता, दोन आत्मा, जे कधी एक झाले नाहीत, पण एकमेकांसाठी होते. त्यांचं नातं अनामिक होतं, पण अनंत होतं. अनामिक स्पर्श, एका नात्याची गोष्ट जी सांगता आली नाही, पण अनुभवता आली.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.